माननीय कार्यकारी संचालिका नॅडम युएनएफ मान्यवर प्रिय मित्रांनो आणि बंधू भगिनीनो आय कॅन टॉक इन इंग्लिश बट ॲज वी आर वर्किंग फॉर विमेन आय थिंक इवन माय मदर टंग शुड बी रिस्पेक्टेड ऑन दिस डायस सो आयम टॉकिंग इन माय मदर टंग मराठी हा सन्मान संपूर्ण जगभरातील भारतातील महाराष्ट्रातील लोकांच्या प्रश्नांसाठी लोकांच्या सोबत राहून लोकांचे प्रश्न मांडणाऱ्या त्यांच्यासाठी संघर्ष करणाऱ्या सर्व संस्था संघटनांमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी त्यांच्या संघर्षासाठी हा सन्मान होतो आहे अशी माझी धारणा आहे संयुक्त राष्ट्रांनी जपलेल्या मूल्यांचे आणि तत्व तत्वांचे प्रामुख्याने समता शांती मानवी प्रतिष्ठा आणि सर्वांसाठी विशेषत उपेक्षित आणि असुरक्षित लोकांच्या हक्काच्या पालनासाठी मी त्यांच्या सोबत राहण्याची या ठिकाणी ग्वाही देते आहे इतकेच नाही तर आपण सर्वजण मिळून आजचा हा वर्ल्ड पॉप्युलेशन डे सेलिब्रेट करत असताना या ठिकाणी निर्णय करूया भविष्य काळातील जग हे मानवाधिकारांचे रक्षण करणारे स्त्री पुरुष समतेचा अंगीकार करणारं अहिंसेनं आणि शांततेनं सगळ्यांनाच जीवनाचा अनुभव घेता येईल असं जग घडवण्याचा निर्धार आपण सगळेच जण या ठिकाणी करूया आपल्या भावी पिढीची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया आपल्या सर्वांच्या साक्षीने त्या दिशेने पडलेलं हे माझं आज महत्वाचं पाऊल आहे असं मी मानते आणि हा पुरस्कार हे भविष्य काळात मला ऊर्जा देणारा ठरेल असं नमूद करते समस्त भारतीयांच्या वतीने समस्त लोकांच्यासाठी जगभरात लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीने अतिशय नम्रतापूर्वक मी हाच पुरस्कार स्वीकारते आहे धन्यवाद